नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. आज बनवूया उपवासाचा वर्षभर टिकणारा बटाटा आणि साबुदाण्याचा पदार्थ. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. परत त्यामध्ये भिजण्यापुरते पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी शिल्लकच घालून घेऊयात आणि रात्रभर झाकून ठेवूयात. आता सकाळी सर्वात आधी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे थोडे बारीकच घ्यायचे आहेत, म्हणजे कुकरला लवकर शिजतील. जास्त मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे नाही आहेत, म्हणजे शिजायला वेळ होतो. जर असतील मोठाले तर त्याचे एकाचे दोन किंवा दोनाचे चार करून आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम मी ते साल काढून घेतली आहे. उकडल्यावर बटाटे अगदी गरम असतात, नंतर पाण्यामध्ये घाला किंवा त्यामध्ये थंड पाणी घालून थोडा वेळ ठेवा, थंड होऊ द्या. यामध्ये भरपूर वेळ वाया जातो, त्यापेक्षा ही पद्धत अगदी सोपी आहे. साल काढले काढलेले सर्व बटाटे कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कुकरला लावून आपण गॅसवर ठेवून घेऊयात. कुकरला सिट्टी होते तोपर्यंत रात्री भिजत घातलेला साबुदाणा बघूया. मस्त असता टंब फुगलेला आहे. आता थोडंसं दाबून बघूयात. मस्त अगदी मऊ हातानेच दाबला की मऊ होईल असा साबुदाणा भिजलेला आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये जाडबूड असेल त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कपभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि नंतर थोडंसं मिक्स करून गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. तिखट कमी जास्त आवडीनुसार करून घ्या. त्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर घालू शकता किंवा वाळलेल्या मिरच्या जर असतील तर त्या आपण मिक्सरमधून काढून घातल्या तर छानच आहे. तर अशा पद्धतीने ठेचा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर लागत असेल तर थोडंसं पाणी परत घालून घेऊयात. मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. परत थोडंसं ते पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यावरती झाकण ठेवून आपण याची एक पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. बघू शकता एक पाच मिनटं कमी गॅसवर ठेवलं होतं, त्यामुळे मस्त अशी वाफ यामध्ये तयार झालेली आहे. परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. तोपर्यंत आपले बटाटे पण उकडलेले आहेत. कुकरमधली वाफ काढून घेऊया आणि झाकण काढून तुम्ही बघू शकता मस्त असे बटाटे उकडले गेलेले आहेत. चमच्याने अगदी सहज मोडतील असा हा बटाटा उकडून झालेला आहे. तर आता सर्व बटाटे आपण खिसणीने किंवा पुरण गाळायच्या चाळणीने किंवा अशा पद्धतीने जी तुम्हाला पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत. गरम आहे त्यामुळे चमचा, वाटी, फुलपात्र जे हाताला लागेल ते घ्या आणि त्या प त्याने अशा पद्धतीने पुरणाच्या चाळणीवर किंवा झाऱ्यावर ठेवून व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. मी सर्व बटाटे ह्याच पद्धतीने कुस्करून घेतलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. अगदी पुरणासारखं हे जे बटाटा आहे हा बारीक झालेला आहे.
आता यामध्ये आपण परतून घेतलेला जो साबुदाणा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. शक्यतो पातेल्याचं बूड जाड असलं पाहिजेत, म्हणजे साबुदाणा अजिबात बुडाला लागणार नाही. तर गरमच आहे त्यामुळे चमच्याचाच वापर करा. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. वाळवण करता वेळेस म्हणजे जे आपण उन्हाळी पदार्थ बनवतो मग ते कोणतेही असो, पापड्या असो किंवा पापड असो, मीठ थोडेसे प्रमाणातच घाला म्हणजे वाळून खरट होणार नाहीत. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे चमच्याने. तुम्ही बघू शकता हाताला थोडंसं पाणी लावून गोळा तयार करून बघितला, अगदी सहज गोळा तयार होतो आणि साबुदाणा कुठे हरवला आहे तो सापडत पण नाही. आता एकाच चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे. आता कळलं का तुम्हाला मी काय बनवणार आहे ते? तर चकलीच्या सोऱ्याने हव्या तशा चकल्या आमच्या मस्त अशा गोल गुटगुटीत तयार होतात. बघू शकता अजिबात काळ्या पण झालेल्या नाही आहेत आणि गोल पण होत आहे. साबुदाणा अजिबात दिसत नाही परतून घेतलेला असल्यामुळे. कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस वाळून घेतलं. त्याचबरोबर मी नंतर थोडेसे लांब लांब असे चिलीमिलीसुद्धा बनवून घेतल्या होत्या. मुलांना खूप आवडतात म्हणून चकलीऐवजी मी थोडेसे चिलीमिली पण बनवून घेतलेले आहेत. त्या पण अगदी कडकडीत वाळलेल्या आहेत. लांब लांब टाकून घेतल्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. चकल्या पण अगदी काळ्या न होता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. आता दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतल्या आहेत आणि गॅसवर तळून पण दाखवते. तेल ठेवलेलं आहे तापायला, कडकडीत तेल तापू दिलेलं आहे आणि नंतर यामध्ये तळून बघूयात. तुम्ही बघू शकता अगदी तेलात टाकताच मस्त अशा टंब फुगून चकल्या वरती आलेल्या आहेत. साबुदाणा आपण परतून घेतला होता त्यामुळे साबुदाणा सुद्धा एकदम मस्त असा नायलॉन सारखा फुगलेला आहे. त्याचबरोबर थोडे चिलीमिली सुद्धा तळून घेऊयात. मस्त असे वर्षभर टिकतील असे जे चिलीमिली आणि आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत आणि लाल न होता मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता सहज एकदम हलक्या फुलक्या हाताने मोडतील अशा ह्या कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार. व्हिडिओ बघताना तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.